तर आता बघायला गेलं तर आपण मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की तीन दोन तीन तारखेला सूर्यदर्शन कमी राहील आणि झडीचं वातावरण राहू शकतं, ते अक्षरशः तुम्ही पाहिलंय. पण आता अक्षरशः पाच ऑगस्टला म्हणजे उद्याच्या डेटला सकाळपासून सूर्यदर्शन असणाऱ्या जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जसं जसा दिवस वरती जाईल म्हणजे अकरा वाजता कुठल्या ठिकाणी सूर्यदर्शन होऊ शकतं, फवारणीसाठी तण तणांचं व्यवस्था व्यवस्थापन करण्यासाठी कुठल्या भागामध्ये वातावरण योग्य मिळू शकतं आणि ही तारीख देखील कोणती आहे. तर मित्रांनो उद्या नागपूर जिल्ह्यामध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, जालना, हिंगोली, वाशिम या परिसरामध्ये सकाळच्या पहारी सूर्यदर्शन होणार आहे. टायमिंग असेल सात वाजता सकाळच्या वेळेला, पण जर एखादी लेअर आली तर ही टायमिंग एक दोन तासामध्ये फरकाची राहील, म्हणजे वाऱ्याच्या दिशेनुसार, वाऱ्याच्या वेगानुसार एक दोन घंट्याचा याच्यामध्ये फरक पडेल. त्यानंतर बघायला गेलं तर साडेदहा किंवा अकराच्या पिरियडला जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये ढगांची गर्दी कमी प्रमाणात होऊन सूर्यदर्शनाची चाहूल लागेल. पण या काळामध्ये एक मोजक्या भागांना देखील सटकारी बारीक बुरबुर राहील. पण जे सूर्यदर्शन ह्या दोन चार दिवसामध्ये झालं नाहीये ते सूर्यदर्शन उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळेल. वेळेमध्ये कदाचित दुपारही होऊ शकते, पण चांगलं सूर्यदर्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मात्र शेतीचे जे तणाचे व्यवस्थापन असेल, फवारणी असेल, या काळामध्ये ऐंशी टक्के भागांना करता येईल, वीस टक्के भागांना मात्र मोजक्याच प्रमाणात करता येईल. त्यानंतर नांदेड पट्टा, बीड, जालनाचा परिसर आपण घेतलाच, पण सोलापूर, अहमदनगर परिसरामध्ये दुपारी सुद्धा सूर्यदर्शनाची चाहूल लागेल. दुपारनंतर हे वातावरण हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात होईल, पण यामध्ये ढगांची लेअर असल्यामुळे त्यामध्ये दहा ते पंधरा टक्के भागांना पाऊस राहू शकतो, तो बी मध्यम स्वरूपाचा, पण पंच्याऐंशी टक्के भागांना उघडीप मिळणार आहे उद्याच्या पाच ऑगस्टला. जसा जसा दिवस वरती येईल तसं हे वातावरण कमी होत जाईल आणि संध्याकाळच्या पिरियडमध्ये उद्याच्या पाच ऑगस्टला सोलापूर, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, पण परभणी, माजलगाव, बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये वातावरण गरमीचं दिवसभर झाल्यामुळे मेघगर्जनेचे प्रकार देखील घडू शकतात आणि एक दोन ठिकाणी मुसळधार सरी देखील संध्याकाळच्या पिरियडला साडेसहा वाजता दिवसभर कामे आटपवल्याच्या नंतर हा पाऊस येऊ शकतो.
हम्म. तर काही सर शेतकरी शेतकरी मित्रांच्या काही कमेंट आहे,
हम्म. हम्म, हम्म,
तर एका मित्राची कमेंट आहे,
हम्म, हम्म.
सर लोहा जिल्ह्यामध्ये नांदेड परिसरामध्ये समजा पाऊस कधी उघडणार?
त्यांना उद्याचीच डेट आहे पाच ऑगस्ट म्हणून, लोहा असेल, नांदेड असेल, पण त्या मित्राला सरळ सांगा की सकाळी आठ दहाच्या पिरियडपर्यंत गोंगारण किंवा सटकारी बारीक बारीक बुरबुर राहू शकते, कारण की एकदमच ही लेअर पूर्णपणे बंद होणार नाहीये. कदाचित अकराही वाजू शकतात, पण अकरा वाजल्याच्या नंतर तुम्हाला फवारण्यासाठी योग्य वातावरण मिळेल आणि ते वातावरण जवळपास तुमच्या भागामध्ये संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत मोकळं असेल. नंतरच्या वेळेला दिवसभराची गरमी पाहता ढगांचं रूपांतर अल्ट्रा सिरियस किंवा ऑक्टो कोलंबस मध्येही जाऊ शकतं. त्यामुळे मुसळधार देखील सरी एखाद्या तुरळक ठिकाणी पडतायत. यामध्ये व्याप्ती असेल फक्त पंधरा ते वीस टक्के भागांची, बाकीच्या ऐंशी टक्के भागांना हा पाऊस नाहीये.
हम्म. सर तिसऱ्या मित्राची कमेंट आहे, परभणी जिल्हा सोनपेठ तालुक्यात हवामान सांगा.
उद्या यांच्या भागामध्ये दिवसभर उघाड आहे, पण संध्याकाळच्या वेळेला गरमीची लेवल वाढल्यामुळे सेम नाशिक सॉरी नांदेड सारखी कंडिशन पाहायला मिळणार आहे, जे आता बोलतो तेच.
हम्म हम्म.
हं.
तिसऱ्या मित्राची कमेंट आहे सर, वैजापूर पूर्व भाग पंधरा किमी खूप पाऊस कमी, जोरदार पाऊस कधी होईल तेवढं सांगा.
यांच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचे दिवस नाही, तर त्यांना परतीच्या प्रवासापर्यंत वेटिंग करावं लागणार आहे. आणि परतीचा प्रवास जो आहे तो सात सप्टेंबर पासून ते पंधरा सप्टेंबरच्या कोणत्याही तारखे या आठवड्यामध्ये सुरू होईल आणि तो मुसळधार असेल. यांच्या भागामध्ये दोन हजार बावीसचा जर आठवत असेल तर दोन हजार बावीस सारखा यांना यंदा पाऊस होणार आहे. कारण याचं एवढंच असेल की लानिनाचं वर्चस्व आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपण तुमच्या भागामध्ये एक अंदाज दिला होता खंडाचा सुद्धा, त्या खंडाची तीव्रता मी पहिलेही सांगितले की पन्नास टक्के कमी आहे, म्हणजे गेल्या वर्षी तुलनेमध्ये पन्नास टक्के कमी.
हम्म
आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की त्या भागामध्ये लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे चार दिवसाला आणि तीन दिवसाला एक फटकारा सटकारा अशा पद्धतीचा पाऊस येत राहणार आहे.
हम्म
त्यामुळे यांना खंडाची काळजी करायची गरज नाही. आणि पाण्याची हाव धरू नका, कारण की सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्याच भागात नासाडी करण्याचा पाऊस सुद्धा येण्याची शक्यता देखील मॉडेलनुसार व्यक्त करण्यात येते.
हम्म. अजून सर एक कमेंट आहे, अहमदनगर तालुका श्रीगोंदा पावसाचा अंदाज सांगा.
अहमदनगर तालुक्यामध्ये श्रीगोंदा परिसरामध्ये उद्या सकाळी भुरभुर असेल, पण तो उघडणार सुद्धा आहे दुपारनंतर. त्यानंतर यांच्या भागामध्ये सात आठला जास्त सटकार येईल. मोठ्या पावसाची शक्यता यांच्या भागात पुढील महिनाभर नाहीये, पण वातावरण लो प्रेशर हाय प्रेशरचं बनत गेल्यामुळे प्रत्येक चार दिवसाला आठ दिवसाला असा सटकारे वगैरे येतील.
हम्म
पिकांचं नुकसान होणार नाही पावसाअभावी, त्यामुळे काळजी करू नका. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे सांगितलं मी आता इतर शेतकऱ्यांना वैजापूरच्या, सेम ती कंडिशन तुमच्याही भागामध्ये होणार आहे.
हम्म हम्म. अजून एक कमेंट आहे सर, बुलढाणा पाऊस कमी कमी कधी कधी होणार?
तेच आता मी सांगितले पाच ऑगस्टला यांच्या भागामधला पाऊस कमी होईल आणि फक्त दहा टक्के भागालाच ते शितोडे सातोडे पडतील. एकंदरीत एकोणतीस तारखेपेक्षाही तीस तारखेसारखी उघाड, पण सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने मिळणार यांच्या भागामध्ये.
हा हा सर अजून एक कमेंट आहे, मी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील नागपूर रोड म्हणजे चंद्रपूरच्या उत्तर दिशे आहे.
हम्म
दिनांक आठ आपलं दिनांक चार आठ दोन हजार तेवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस चा अंदाज सांगा.
हम्म. यांच्या तारखेला यांच्या परिसरामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, हलक्या सरींची शक्यता आहे. त्यानंतर यांच्या परिसरामध्ये उद्या वातावरण सकाळपासून क्लिअर असेल पाच ऑगस्टला. आणि आजची कंडिशन ही संध्याकाळपर्यंत बारीक भुरभुर मधातच थोडी उघाड, परत संध्याकाळच्या वेळेला एखादी लेअर येऊन शितोडे वगैरे पडणं, किंवा क्वचितच काही ठिकाणी थोडंसं ऊन जर पडलं तर गरमीची लेवल वाढल्यामुळे एखाद्या मुसळधार सरी देखील कोसळू शकतात पंधरा मिनिटासाठी.
हम्म
जास्त काही मोठी कंडिशन आजची नाहीये, पण उद्या यांच्या भागामध्ये दिवसभर शेतामधले कामं करता येईल अशी उघाड वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदियाच्या संपूर्ण तालुक्यांना मिळणार आहे. त्यामुळे ह्या देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हला देखील भेट द्यायची. नंतर उद्याची जी भाकितं आहे, तुमचे कमेंट जे आहे ते देखील घेण्यात येतील.
हम्म तर फक्त आखरी एक कमेंट राहिलेली आहे.
की ते म्हणत आहे की शेगावचा अंदाज कसा राहणार, म्हणजे शेगावचा अंदाज कोणीच सांगत नाही म्हणत आहेत.
त्या मित्राला विनंती आहे, शेगाव परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, सूर्यदर्शन देखील सकाळपासूनच होईल, पण ढगांची गर्दी आणि सूर्यदर्शन, पण दुपारनंतर कडक ऊन होईल. पण दुपारी ऊन झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला एक उत्तर साईडने किंवा दक्षिण साईडने एक सटकारा निघून जाणार आहे. संध्याकाळच्या साडेचारच्या पाचच्या दरम्यान ही कंडिशन घडू शकते. मात्र मागील चार आठ दिवसात जेवढी उघाड नाही मिळाली तेवढी उघाड त्यांना उद्या मिळणार आहे पाच ऑगस्टला.
हम्म.
आणि ही उघाड जवळपास दोन दिवसही राहू शकते. परत बुधवारी वातावरण बिघडण्याचे चान्सेस आहेत. पण जी कंटिन्युटी होती, जो पावसाचा जोर होता तो ना त्या तारखेला होणार आहे.
हम्म.
काळजी करण्यासारखं वातावरण राज्यामध्ये पाच तारखेपासून नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरायचं नाही. आभाळ येत राहील, आभाळ जात राहील, बुरबुर वगैरे पडत जाईल, पण अशा मोठ्या मोठ्या उघाडी दोन दिवसाला तीन दिवसाला मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना पाळी, औषध, फवारणी, शेतांची कामे करण्यासाठी इथून पुढे आता महिनाभर संध्या मिळत जाणार आहे. त्यामुळे आल्या आलेला आभाळ पाहून घाबरू नका. आलेला आभाळ हे झाल्याच्या नंतर जे वापसा मिळणार, ऊन मिळणार आहे, त्यामुळे कदाचित तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी जास्त पाऊस झाल्यामुळे, पाणी धरल्यामुळे वापसा लवकर नाही होणार, पण संधीही मिळत जाणार आहे. येणाऱ्या दहा तारखेपासून राज्यातला पाऊस हा पूर्णपणे विश्रांतीवर जातोय आणि खंड म्हणण्यापेक्षा ती विश्रांती घेणारा जो पाऊस आहे, जो खंड आपण म्हणलेलो आहे, तो खंड अकरा बारा पासून जे स्टार्टिंग होणार आहे, परत पाच सात सप्टेंबर पर्यंत जाईल. आणि सगळ्यांना पुन्हा विनंती आहे, खंड म्हणलं की गेल्या वर्षीची आठवण काढू नका. यंदाचा खंड हा विश्रांतीमध्ये जमा आहे, त्यामुळे चार दिवसाला पाच दिवसाला एखादा फटकारा सटकारा पाऊस येऊ शकतो, याची देखील नोंद घ्यायची आहे.
हम्म.